News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
पुणे जिल्हाधिकारीपदी जितेंद्र डूडी रुजू झाले आहेत. पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून जितेंद्र डूडी यांनी आज पदभार स्वीकारला. यावेळी मावळते जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी त्यांचे स्वागत करून त्यांच्याकडे पदभार सोपवला. जिल्हाधिकारी श्री डुडी यांनी यापूर्वी सन दोन हजार एकोणीसमध्ये सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय तळोदा तसेच नंदुरबार नंदुरबार व सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार वीस या कालावधीत सहाय्यक जिल्हाधिकारी मंचर तथा प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय घोडेगाव पुणे तर सांगली जिल्हा परिषदेचे मु पुणे तर सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि सातारा जिल्हाधिकारी या पदावर काम केले आहे. श्री डुडी यांच्या सेवा कालावधीत पोषण अभियानांतर्गत पाचव्या पोषण पाचव्या राष्ट्रीय पोषण महिन्यात अधिकाधिक उपक्रम राबवून उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल राज्यात तृ तृतीय पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले होते. तसेच राष्ट्रीय मतदान दिन क राष्ट्रीय मतदान दिन दोन हजार चोवीस यावेळी पुणे विभागात उत्कृष्ट जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून प्रथम पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.